सिनेमाची गोष्ट एक एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी होरपळ होते, त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो, कसा मार्ग काढत जातो आणि त्याच्या सगळ्या असण्या नसण्याची जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडण्यात आली.
तुम्ही अ, एखादा रोल सिलेक्ट करताना खूप स्पेसिफिक असतं तुमचं की अ, काहीतरी समाज प्रबोधन असेल किंवा काय, अ, ह्या रोल चूज करताना किंवा सिलेक्ट करताना काय काय गोष्टी समोर होत्या?
ह्याची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची खूप चांगली होती. याची गोष्ट कंट कॉन्टेंट आपण ज्याला म्हणतो तो सगळ्यात चांगला होता की बुवा एक एक गोष्ट आहे आणि त्या गोष्टीभोवती एखाद्या माणसाचं आयुष्य किती गुंतून पडतं आणि त्याला निर्णयच घेता येत नाही आणि त्या एका कसोटीला उतरता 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 त्याच्या कशा कसे नाके नऊ येतात आणि त्यात तो कसा संपतोच एका अर्थानं, त्याला निर्णय घेता येत नाही आणि त्या सगळ्या त्याच्या जगण्याची होरपळ ह्या सिनेमात मला वाटतं की ती गोष्ट मला फार आवडली, म्हणून म्हटलं की आपण असं करावं. आणि नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला फार आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी फजिती हा काय सिनेमा आहे का? जरी काही लोकांना हा आवडत असला सिनेमा तरी मला नाही आवडत, त्याच्यामुळे मी तसे सिनेमे करत नाही. त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो तिथं आपण समाजाला काहीतरी परत दिलं पाहिजे, pay back to the society आपण ज्याला म्हणतो, त्याचा एक भाग आहे की हे असं मांडलं गेलं पाहिजे, माणसाचं जगणं मांडलं गेलं पाहिजे. किती दिवस एकच माणूस एका गाण्यामध्ये चार कपडे बदलतो आणि मग ते चार ड्रेस बदलतात आणि मग ते गातात, त्यांना गाणी कशी पाठ होतात हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर तसल्या सिनेमाचा भाग आपण कधी होऊ होऊ शकलो नाही आणि नाही झालो ते फार बरं आहे. म्हणून हा कंटेंट ओरिएंटेड सिनेमा आपल्या जगण्याचा भाग आहे, हे आपलं जगणं आहे, या माणसांच्या गोष्टी आहेत सगळ्या.
कुठल्या कुठल्या भागात या कुठल्या कुठल्या भागात या प्रथा बघण्यात आलेल्या आहेत?
हां, प्रत्येक भागात वेगळी वेगळी, प्रत्येक राज्यात वेगळी वेगळी आहे. तर ही इकडची प्रथा आहे आणि एक छोटीशी गोष्ट आणि त्याच्यापैकी काल्पनिक पात्रांची रचना करून एक तयार करतो. कारण आपण सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली आपण बऱ्याच गोष्टी करतो, पण शक्य तेवढं वास्तवाच्या जवळ राहण्याचा प्रयत्न या सिनेमाने केला आहे.
श्रीपतीला जसं तुम्ही म्हटलात की कुठला आधार नाहीये किंवा कुठल्या एका बाजूनी नाहीये तो, मग शेवट शेवटी त्याला काही कळतं का याच्यामधून?
आपलं कळतं ना की आपण एकटेच असतो, म्हणजे आपण एका रूढीच्या विरोधात काही करायला गेलो तर बऱ्याच वेळा सोबत कोण आहे का आपलं, आणि तशी परिस्थिती कमी अधिक प्रमाणात त्या सिनेमात नाही की तो एकटाच लढतो. कारण आपल्याकडं तमाशा बघणे ही आपली फार आवडीची गोष्ट आहे. लोकांच्या आयुष्यातला तमाशा बघणं हा आपला आवडीचा गोष्ट आहे. फेसबुक हे त्याचं आधुनिक रूप आहे की लोकांच्या आयुष्यात काय चाललं आहे आपण सारखे बघत असतो, तर आपल्याला तमाशा बघायला सगळे येतात. इव्हन रस्त्यावर मारामारी जरी झाली तरी लोकांना वाटतं यार मजा नाही आली, अजून दोन तीन वेळा जास्त जास्त पडायला पाहिजे होते, जरा एक सीन झाला पाहिजे, कारण मनोरंजन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं मला ते शूट करता आलं पाहिजे. <laughs> तर ते सगळं आहे. त्याच्यामुळे सोबत येत नाही कोणी, तुम्ही तुम्ही लढा, आम्ही जमलं तर कपडे सांभाळतो, असा एक समाज आहे आपल्याकडे. आणि त्या
शिक्षणाबद्दल तुम्ही मगाशी म्हणलं होतं की अशी द्विधा मनस्थिती शिक्षक असल्यामुळे होते, काय
शिक्षण शिक् शिक्षण आलं की माणसामध्ये विवेक येतो आणि वि एकदा विवेक माणसाचा आधार झाला की तो निर्णय घ्यायला त्याला सोपं जातं. म्हणजे आपण म्हणतो की बुद्धिप्रामाण्यवाद आपण ज्याला म्हणतो की तो तुमच्यामध्ये शिक्षणामुळे दुसरी कुठलीही त्याला तुम्हाला जन्मदत्त कितीही शहाणपण असलं तरी शिक्षणाची जोड नसेल तर त्याचा वापर नाही करता येत. श्रीपतीच्या आयुष्यात तसंच आहे की शिक्षण नाही, कमी शिक्षण किंवा अल्प शिक्षण किंवा क्वालिटी नसलं शिक्षण घेतलं घेतलं किंवा अर्धं शिक्षण घेतलं की असं होतं. शिक्षण नाही ना त्याला कधी आणखी चार ठिकाणी तो गेला असता, चार पर्याय शोधले असते, आणखीन चार माणसांना भेटला असता, समविचारी माणसं गोळा केली असती, पण तसं जमलं नाही.
कारण रीच नाही आला. रीच कशामुळे येत नाही? शिक्षणामुळे येत नाही. ग्रामीण भागापर्यंत शिक्षण अजून पोहोचत नाही, बऱ्याच पोहोचलेलं नाही काही ठिकाणी.
सहकलाकार वीणा आणि हे आहेत, काय सांगाल यांच्या संदर्भात?
वीणासोबत तर मी बरंच काम केलेलं आहे आणि तुम्ही पाहिलं की ही अतिशय उत्तम दर्जाची नटी आहे आणि आम्हाला काम करताना खूप एकमेकाचं सहकार्य होतं की एक ट्रेनिंग असल्यामुळं विचारिक वैचारिक भूमिका सारखी असल्यामुळे प्रशांतबद्दल तर रोल तुम्ही बघितलाच आहे, कारण एक पुरोगामा पुरोगामित्वाचा पुरस्कार करणारा एक तो त्या त्यातलं पात्र आहे त्यांचं शिवरामचं, की त्यांनी असं ते व्यवस्थित निभावलेलं आहे, म्हणजे कुठेही कमी पडलेलं नाही, त्यामुळे ते स्ट्रॉंग कॅरेक्टर वाटतं. म्हणजे कधी कधी वाटतं हे करायला पाहिजे होतं, हे चांगलं आहे त्याच्यापेक्षा. <laughs>
एका शेतकऱ्याची भूमिका करताना तुम्हाला काही तयारी करावी लागली?
खरं म्हणजे शेतीशी माझा तसा काही संबंध नाही, मी शहरात वाढलो, पण कलावंताला सगळ्याच गोष्टीचा अनुभव नसतो. तो पाहून पाहून, वाचून वाचून, ऑब्झर्व करून, येता जाता आपण गाडीत नुसतं बसलो असतो पण बघत असतो बाहेर शेतामध्ये लोक कसं काम करतात, त्यांचे पेहराव कसे असतात, आणि त्यातून सगळं ते येतं.
कुठलं सर पात्र करावं असं अजून इच्छा आहे तुमची?
नाही, आता खूप झाली पात्र, पण आता एक लहान तोंडी मोठा घास होईल, म्हणजे असं व्हायला पाहिजे की आपण केलेली एखादी भूमिका इतकी लोकांना आवडावी, त्यांना नवीन मुलगा म्हटलं पाहिजे की मिलिंद मिलिंद शिंदेनी केलं ते पात्र मला करायला आवडेल. <laughs>
पण हा समाजावर भाष्य करणारा असल्यामुळे जी मला भूमिका मिळाली ती पण मला जरा भीती वाटली का मी हे करू शकेल की नाही, कारण का एवढे मोठे कलाकार आणि यांच्याबरोबर मी प्रथम काम करतो. तेव्हा त्यांच्यावर काम करत होतो तेव्हा छोटे मोठे रोल करत होतो आणि पटकन डिरेक्टरने एवढा मोठा रोल कुठल्या विचाराने मला दिला तो मला माहीत नाही, पण तो रोल करताना एक जबाबदारी पण आली. त्या जबाबदारीमुळे माझं कॅरेक्टर फुललं आणि त्याची जाणीव झाली आणि त्याची तो रोल जो होता तो एवढा मला भावला की रिअल लाईफमध्ये पण मला तो चेंज ओव्हर करायला खूप बरं वाटलं. म्हणजे अशा काही सिच्युएशन आहेत गावागावामध्ये कळलं, कारण आपण शहरात राहतो त्यामुळे गावातल्या लोकांच्या काही दुःख वगैरे का आपल्याला कळत नाही, पण तिकडे जेव्हा शूट करताना वडूजसारख्या ठिकाणी पाण्यासाठी एवढ्या किलोमीटरवर दोन हांडी घेऊन जाताना आपण नुसतं पाणी पिऊन फेकतो, तर पाण्याचं महत्त्व कळलं आणि ते करताना एवढं आत्मन डोळ्यात पाणी आलं का ते लोकं बिचारे कसे आणि आपण कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे. तर तो राग, तो द्वेष तो माझ्या रोलमधून बाहेर आला आणि तो इतका बाहेर आला की मला मी रोल करतो का काय करतो तेच कळत, म्हणजे असंच वाटतं का जाऊन मारावं. म्हणजे तो हे करताना जेव्हा गावकऱ्यांबरोबर माझा सरपंचाबरोबर जे सीन होते ना तेव्हा असं वाटावं का डायरेक्टरने जर दिला असता ना तो मारायचा तर खरंच मला वाटतं दोन तीन मी रिअलमध्ये ठोकलं असतं. म्हणजे एवढा तो
पहिला चित्रपट होता?
नाही, हा माझा एक दहावा बारावा चित्रपट असेल, पण पहिले मी छोटे मोठे रोल केले होते.
ग्रेट आहेत मिलिंद शिंदे, त्यांचा काम केलेलं आहे, काय सांगाल, कसं होता अनुभव?
मिलिंद शिंदे म्हणजे म्हणजे माणूस म्हणून तर खूप ग्रेट आहे, तेव्हा कळलं सेटवर, पण ॲक्टर म्हणून तर आहेच. उलट त्यांच्याबरोबर काम करायला खूप बरं वाटलं, कारण कसं आपलं एक एज्युकेशन असतं ना, त्यामुळे मला इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकायला नाही मिळालं, कारण का तिथे तुमचे डिग्री वगैरे असे येतात आणि हा माणूस ते शिकून आला, तर ते कसं करतात, काय करतात, ते बघायला खूप बरं वाटतं. आणि आता मी ज्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स करतो इकडे इकडे, तर ते शब्दरचना असते, शेवटी वाचनाने येते, तर माझ्या नशिबी तेवढं नव्हतं आलं, पण तरी पण मी जेवढं माझ्या इमोशनी बोलतात तेवढं बोलतो, पण त्यांचं ऐकायला खूप बरं वाटतं. तर त्यांच्यामुळे मला एक सपोर्ट येतो आणि एक उत्साह निर्माण होतो, आपण पण काहीतरी असं करत राहावं आणि बोलत राहावं.
सेटवर गंभीर वातावरण होतं का?
हां,
सेटवरती शूटिंगच्या दरम्यान गंभीर वातावरण होतं?
तसं होतंच, कारण का सिच्युएशन तशी. आणि मेन म्हणजे ना, आम्ही अशा ठिकाणी होतो ना, तिथे पाण्या खाण्याचेच वांदे होते ना, आम्ही व्हॅनिटी वापरू शकलो, म्हणजे एवढ्या लांब होतं त्यामुळे, पण तो आम्ही ते भाग झालो त्याचा. पण एक कुठल्याही कलाकाराने कंप्लेंट नाही केली, जे मिळेल ते खात होतो आणि ते बघत होतो दुसऱ्यांचा, तर मग काय जाणार आपलं तोंड. त्यांचं बघितलं आपल्या भूकच मेल्यात जमा होते आमची. तरी आम्ही तिकडे वीस ते पंचवीस दिवस काढले, कारण का लोकेशन खूप लांब होतं ना, आणि एका ठिकाणाहून दुसरीकडे शिफ्ट व्हायचं, गाडी तुमच्याकडे एवढं पर्याय नाही ना, आणि एवढं युनिट सगळं आपापलं सामान एवढ्या उन्हात ते करायचं, खूप आम्हालाच एवढा त्रास होतो, तर बिचार टेक्निशियन तर रेग्युलर करतात, तर त्यांच्या पण भावना आम्हाला कळल्या काय असतात कशात. त्यामुळे एक अशा फिल्ममध्ये काम केलं की माणूस घडतो, आणि असे चित्रपट बघितल्यावर लोकं जर घडले तर अजून कुठल्या कुठे जातील.
प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना एवढंच बोलेल का, तुमच्यातली जी माणुसकी आहे प्रत्येकाकडे आहे, ती हा चित्रपट बघितल्यावर जागी होईल, आणि ती जागी झाली तर आम्ही जिंकलो. म्हणून आम्ही जेवढं मनापासून चित्रपटात काम केलं तेवढंच मनापासून तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, फक्त आमच्यासाठी बघा. आणि ह्या अशा प्रथा ठेवल्या पाहिजेत, बंद केल्या पाहिजेत, हे तुम्ही ठरवा, कारण तुम्ही आता चांगले सुजाण झालात, हे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो.